नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीस शासन मोफत तीन गॅस सिलेंडर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही अन्नपूर्णा योजना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अन्नपूर्णा योजना, Annapurna Yojana Free Gas, आता शासन देतंय मोफत तीन गॅस सिलेंडर, पण या महिला अपात्र, त्वरित या ठिकाणी पहा. Annapurna Yojana Free Gas अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर राज्यातील सर्वच नागरिकांसाठी, शेतकरी, नवयुवक, विद्यार्थी आणि शेतकरी यांच्यासाठी नवनवीन योजनांची घोषणा या अर्थसंकल्पात राज्य सरकारने केली आहे. यातच सर्वात महत्त्वाची योजना अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. यामध्ये कोणत्या महिलांना गॅस सिलेंडर मिळणार आहे यासाठी शासनाकडून काही अटी शर्ती ठरवून दिलेल्या आहेत, तर त्यामध्ये तुम्ही पात्र आहात का हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे व लाभ कसा घ्यायचा या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, Annapurna Yojana Free Gas दोन हजार चोवीस या ठिकाणी जो काही तीन घरगुती गॅस सिलेंडर हे मोफत या ठिकाणी दिले जाणार आहे आणि राज्यातील राज्यातील एकूणच या ठिकाणी पहा तुम्ही या योजनेचा बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना याचा या ठिकाणी लाभ होणार आहे. बघा, आता या ठिकाणी पाहायला गेलं तर दरवर्षी मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे आणि या ठिकाणी ही योजना जी आहे ती दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच बी पी एल कार्ड असलेल्या कुटुंबांना विना अडथळा लाभ देण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. तसेच पिवळे आणि केशरी शिधापत्रिका असलेल्या कुटुंबांना देखील या सिलेंडर योजनेचा लाभ मिळणार आहे. अल्प उत्पन्न व त्याहून उत्पन्न गटाला त्याचा लाभ मिळणार अशा पद्धतीची ही या ठिकाणी राज्यातील एकूणच बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना होणारा हा लाभ आहे. अशा पद्धतीने ही अन्नपूर्णा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. पात्र कुंडू कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणार. एकूणच या अर्थसंकल्पामध्ये म्हणजे महाराष्ट्र शासन अर्थसंकल्प दोन हजार चोवीस या पावसाळी अधिवेशनामध्ये अशा पद्धतीने या योजनेला या ठिकाणी एकूणच या योजनेची घोषणा करण्यात आलेला आहे. याबद्दलच माहिती या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.